नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अपंग सेल महाराष्ट्र प्रदेश प्रति अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, पुणे 32 सन VV. आपणास विनंती करतो की राज्यामधील अपंग बांधवांच्या अनेक समस्या असून त्यामध्ये प्रामुख्याने अपंगांच्या रोजगार व व्यवसाय ही असून शैक्षणिक क्षेत्रामधील असणाऱ्या अडचणी आहेत. तसेच अपंगांचे धोरण 2012 साली आदरणीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानाच्या माध्यमातून तयार करून शासनास सुपूर्द केले आहे. ते अद्याप जाहीर झाले नाही. तसेच संजय गांधी निराधार पेन्शन योजनांमध्ये अपंग कुटुंबातील प्रमुखास 18 वर्षावरील सज्ञान अपत्य असल्यास त्या अपंगास पेन्शनचा लाभ मिळत नाही. यामध्ये सुद्धा शिथिलता मिळणे गरजेचे आहे. तसेच अपंग आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या कर्ज योजनासुद्धा सध्या निधीअभावी बंद आहेत. सदर महामंडळास भरीव आर्थिक तरतूद करावी. गेली 5 वर्षात एकही अपंगांचे बीज भांडवल कर्ज योजना एकही प्रस्ताव मंजूर झालेला दिसत नाही. अपंगांना उद्योग व्यवसायासाठी मिळणाऱ्या 250 स्क्वेअर फुटाच्या जागेच्या संदर्भात राज्यामध्ये किती अपंग बांधवांना याबाबतचा लाभ मिळाला आहे, यासाठी आपली मदत आम्हास गरजेची आहे. तसेच संजय गांधी निराधार अपंग पेन्शन योजनामध्ये कमीत कमी 5,000 रुपये करण्याचा विचार करावा. पुणे जिल्ह्यांमधील अपंग बांधवांचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्यावर सरकार विचार करण्यासाठी व राज्यातील तमाम अपंग बांधवांचा आपल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अपंग सेल राज्य व पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी यांना आपल्या बहुमूल्य वेळ सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी मिळावा ही विनंती. आपला विश्वासू मिलिंद दशरथ साळवे. धन्यवाद.